नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे काळी दौलत खान या ठिकाणी मोहसिन भाईच्या दावणवर. मोहसिन भाईकडं सुंदर सुंदर बैलजोड्या असते. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे अवदातपासून तर शेलकार जोडीपर्यंत सर्व प्रकारचे बैलजोड्या इथे भेटते. सुंदर शेतीकामासाठी खात्रीशीर असे बैल आणि व्यवहारसुद्धा खात्रीशीर केला जातो. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये कुठली जोडी कधी पसंत आली असेल तर मोहसिन भाईचा मोबाईल नंबर जो आहे तो स्क्रीनवर दिला आहे वर, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता, त्या जोडीचा स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि त्या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. व्यवहार खात्रीशीर केला जाईल. शिवाय मोहसिन भाईची दावण पुसद, दिग्रस, आर्णी, घाटंजी, उमरखेड या 3-4 बैल बाजारमध्ये असते आणि बाकी दिवस मग काळी दौलत खान या ठिकाणी ही दावण आपल्यासाठी अवेलेबल आहे. कधीही कॉल करा, आपल्याला शेतीकामासाठी सुंदर बैलजोड्या यांच्याकडे उपलब्ध होऊन जातील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.